कमी शिवसर इथं आहे तोपर्यंत आमच्या अपेक्षा आहेत समावेश.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
CHAKAN शिक्रापूर रस्त्यावर गुरुवारी मध्यरात्री 12च्या सुमारास पिकअप आणि दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये दुचाकीस्वार एक तरुण ठार तर एक गंभीर जखमी झाला आहे. विकी राजेंद्र वडपे राहणार हडपसर, मूळ राहणार अहमदनगर असं या अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव असून जखमी झालेल्या तरुणाचे नाव चैतन्य निंबाळकर राहणार CHAKAN असे असल्याचे सांगण्यात आले आहे. 2 दिवसांपूर्वी ज्या ठिकाणी अपघात होऊन शिक्षिका ठार झाली होती त्याच ठिकाणी हा अपघात झाल्याचे स्थानिक प्रत्यक्षदर्शी नागरिकांकडून सांगण्यात आले आहे. सदर प्रकरणाचा CHAKAN POLICE अधिक तपास करत आहेत. निमगाव ते धामणटेक रस्त्याने जाताना भरधाव वाहनाने दुचाकीस धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला. सदरचा अपघात निमगाव तालुका खेड हद्दीत निमगाव ते धामणटेक रोडवर खेड सिटी परिसरात मार्श कंपनीजवळ घडला आहे. आदित्य सुरेश जाधव वय वर्ष 20 राहणार ठाकरवाडी निमगाव तालुका खेड असं या अपघातात ठार झालेल्या दुचाकीस्वार तरुणाचं नाव आहे. तर या प्रकरणाचा खेड POLICE अधिक तपास करत आहेत. ट्रकने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. हा अपघात मेदनकरवाडी तालुका खेड हद्दीत ALANDI फाटा येथे घडला आहे. नारायण होनाप्पा कोलेकर राहणार CHAKAN असे अपघातात ठार झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी ओमकार बाजीराव कुलाळ वय वर्ष 19 राहणार CHAKAN यांनी CHAKAN POLICE ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आयशर कंपनीचा लाल रंगाच्या ट्रकवरील अज्ञात चालकावर CHAKAN पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उसने पैसे परत मागितले म्हणून तरुणाला बियरच्या बाटलीने मारहाण केली आहे. ही घटना खेड तालुक्यात मोई निघोजे रस्त्यावर घडली आहे. या प्रकरणात बिरेंदर बिफाई चव्हाण वय वर्ष 28 राहणार निघोजे यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी नरेश परियार वय वर्ष 20 राहणार निघोजे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. उसने घेतलेले पैसे परत मागितले याचा राग आल्याने नरेश याने रोडच्या कडेला पडलेली बियरची बॉटल घेऊन फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. यावरून mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केला असून POLICE पुढील तपास करत आहेत. गावठी दारू निर्मिती प्रकरणी CHAKAN पोलिसांनी महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई गोनवाडी तालुका खेड परिसरात भामा नदीच्या किनारी CHAKAN पोलिसांनी केली आहे. यावरून महिलेविरोधात CHAKAN पोलिसांनी महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. आरोपी महिला ही 2000 लिटरच्या लोखंडी ड्रममध्ये 1800 लिटर रसायन टाकलेले अंदाजे 1,08,000 रुपये किमतीचा माल पोलिसांनी नष्ट केला. यावरून CHAKAN पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास POLICE करत आहेत.
खेड तालुक्यात शुक्रवारी 1 मार्च 2024 रोजी दिवसभर ढगाळ हवामान होते. त्यामुळे अवकाळी पावसाची शक्यता पुन्हा एकदा निर्माण झाली होती. मात्र सायंकाळपर्यंत अवकाळीचा तडाखा बसला नाही. पुढील काही दिवस अंशतः ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असल्याने शेतकरी सतर्क झाले आहेत.
शिरूरमधील महायुतीचा उमेदवार कोण असेल याबाबत रोज नव्या चर्चा होत आहेत. आता शिरूरमध्ये विजयी कोण होणार या उत्सुकतेपूर्वी आता उमेदवारी कोणाला जाहीर होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव राष्ट्रवादीकडून सुद्धा लढण्यास तयार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र तरीही आढळराव यांना डावलण्यात आलं तर ते काय पावले उचलतील, यांची त्यापुढील रणनीती काय असेल हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. शिरूरची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळाली तर राष्ट्रवादीकडून लढावे असा कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याचं आढळरावांनी नुकतंच माध्यमांशी बोलताना सांगितलंय. अजित पवार गटाने जरी शिरूरच्या जागेसाठी प्रबळ दावा केला असला तरी त्यांचा उमेदवार कोण असेल याबाबत जनतेत अद्यापही संभ्रम कायम आहे. विलास लांडे, प्रदीप कंद की खुद्द शिवाजी आढळराव पाटील घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार याची उत्तरं अजित पवार यांच्या मंचर येथील सभेत मिळेल आणि 2 दिवसातच चित्र स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील जुन्नरमध्ये राष्ट्रवादीचे अतुल बेनके हे आमदार आहेत. त्यांनी अजित पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. आंबेगावमध्ये सलग 7 टर्म आमदार असलेले दिलीप वळसे पाटील हे अजित पवारांसोबत महायुतीत सामील झाले आहेत. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे आढळराव यांच्याशी राजकीय वैर आहे, मात्र ते अजित पवार यांचे कट्टर समर्थक आहेत. शिरूर विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार अशोक पवार शरद पवारांच्या सोबत राहिले आहेत. भोसरीमधून महेश लांडगे हे या मतदारसंघातील भाजपचे एकमेव आमदार आहेत. ते महायुतीचे काम करतील. चेतन तुपे पाटील हे हडपसरचे आमदार अजित पवारांच्या सोबत गेले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघातील हे सारे आमदार आता कोणाच्या मागे किती ताकद लावणार, शिरूर मतदारसंघात काही छुप्या आणि अंतर्गत खेळी खेळल्या जातील का यावर विजयाची गणितं अवलंबून असतील. महायुतीकडून जर आढळरावांना तिकीट मिळाले तर कोल्हे विरुद्ध आढळराव असा सामना रंगू शकतो. मात्र शिरूर लोकसभेतील भाजपचे एकमेव आमदार असलेल्या महेश लांडगे यांना महायुतीकडून जर उमेदवारी मिळाली तर कोल्हे विरुद्ध लांडगे असा सामना देखील पाहायला मिळू शकतो. याशिवाय अजित पवार यांनी अन्य कुणी उमेदवार पुढे केल्यास त्यांची सरळ लढत विद्यमान खासदार कोल्हे यांच्यासोबत होऊ शकते. आमचा उमेदवार घ्या तुमचा द्या असा लोकसभेसाठी राज्यात महायुतीचा नवा फॉर्म्युला येऊ घातलाय. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीत उमेदवारांच्या अदलाबदलीचा फॉर्म्युला राबवला जाण्याची शक्यता आहे. महायुतीत उमेदवार एकमेकांच्या पक्षात जाऊन त्यांच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. 2 दिवसांपूर्वी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब झालाय. या फॉर्म्युलाप्रमाणे पहिल्या नावाची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हे या फॉर्म्युलातील पहिले उमेदवार असतील अशी शक्यता आहे. मंचर येथील दौऱ्यात अजित पवारांना महायुतीसाठी तगडा उमेदवार सापडतो का? महायुतीच्या उमेदवाराची घोषणा होणार का? आढळराव थेट राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का? याकडे सर्वांचेच लक्ष लागलं आहे.
राज्यातील सहकारी संस्थांच्या पंचवार्षिक निवडणुकांना स्थगिती देण्यात आली आहे. आता लोकसभा निवडणूक निकालानंतर सहकारी संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल ऐन पावसाळ्यात वाजणार असल्याचे दिसत आहे. 31 डिसेंबर 2023 पर्यंत असणाऱ्या राज्यातील सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया या निर्णयामुळे 31 मे 2024 पर्यंत स्थगित करण्यात आली. खेड तालुक्यातील 9 सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित झाल्यात. यामध्ये खेड तालुका खरेदी विक्री संघ आणि ग्रामोद्योग संघ या दोन महत्त्वाच्या सहकारी संस्थांसह 7 सहकारी पतसंस्थांच्या निवडणुका स्थगित झाल्याची माहिती सहाय्यक निबंधक हरिश्चंद्र कांबळे यांनी दिली.
शिरूर आणि खेड तालुक्यातील शेतीच्या सिंचनासाठी वरदान ठरलेल्या चासकमान सिंचन प्रकल्पाचे पाणी बंदिस्त पाईपद्वारे देण्याच्या 1956 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला राज्य सरकारने 3 वर्षानंतर प्रशासकीय मान्यता दिली. प्रकल्प अस्तित्वात आल्यानंतर आवर्तनासाठी लागणारा 75 दिवसांचा कालावधी 25 दिवसांनी कमी होऊन 50 दिवसांवर येऊन मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत होणार आहे. त्यामुळे पाणी बचत होईल, तसेच शेवटच्या शेतकऱ्यांनाही योग्य प्रमाणात पाणी मिळणार आहे. या निधीतून कालव्यांचे अस्तरीकरणही करण्यात येणार आहे. जलसंपदा विभागाने खेड तालुक्यातील बीबी येथे भीमा नदीवर हे धरण बांधण्यात आले. या प्रकल्पासाठी आतापर्यंत एकूण 7,920 हेक्टर क्षेत्रासाठीचे भूसंपादन झाले आहे. जलसंपदा विभागाने 2019 मध्ये धरणातून बंदिस्त नलिकेद्वारे पाणी शेतापर्यंत देण्यासाठी प्रस्ताव तयार केला होता. त्यासाठी सुमारे 1606 कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित होता. हा प्रस्ताव प्रशासकीय मान्यतेसाठी सरकारकडे पाठविण्यात आला होता. 3 वर्षानंतर सरकारने त्याला मान्यता दिली. बंदिस्त नलिकेसाठी आता प्रत्यक्ष सर्वेक्षणाचे काम सुरू होईल, असे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला द्यायचा निर्णय दिला. निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर शरद पवार गटाला नवीन नाव आणि पक्षचिन्ह मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव पक्षाला मिळालं, तर तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह देण्यात आलं. पक्षचिन्ह मिळाल्यानंतर शरद पवार राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्त्यांसह रायगडावर गेले. रायगडावरून नव्या पक्षचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. चिन्हाच्या अनावरणानंतर आता पक्षाने नवीन झेंडाही लॉन्च केला आहे. सोशल माध्यमात हा झेंडा व्हायरल होत आहे. खेड न्यायालयाने अभूतपूर्व असा निकाल देत सुनावणीच्या पहिल्याच तारखेस उच्चशिक्षित दाम्पत्याचा घटस्फोट मंजूर केला. संबंधित जोडप्याचे विवाह पश्चात एका महिन्यातच दोघांनाही परस्परांचे स्वभाव, आवडीनिवडी आणि आयुष्याविषयीचा दृष्टिकोन वेगवेगळा असल्याचे निदर्शनास आलेले होते. दोघांनीही परस्पर समझोत्याने विभक्त होण्याचा व्यावहारिक निर्णय घेतला. खेड न्यायालयात कार्यरत वकील ॲडव्होकेट आकाश चोरडिया, ॲडव्होकेट ऐश्वर्या शेवकरी, ॲडव्होकेट दीपाली सहाने यांच्यामार्फत विवाह याचिका दाखल केलेली होती. त्यावर पहिली सुनावणी होऊन एकाच दिवसात घटस्फोट मंजूर करत दोघांनाही वैयक्तिक बंधनातून मुक्त केले आहे.
ALANDI जलशुद्धीकरण केंद्रामध्ये कुरुळी येथून भामा आसखेडच्या पाण्याचा प्रवाह कमी दाबाने येत असल्याने त्याचा परिणाम ALANDI शहरातील पाणी पुरवठ्यावर झाला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येत असलेल्या दहावीच्या परीक्षेला शुक्रवारी 1 मार्च 2024 रोजी सुरुवात झाली. कॉपीमुक्त परीक्षा अभियानाअंतर्गत घेण्यात येत असलेल्या या परीक्षेतील प्रथम भाषेच्या पेपरमध्ये एकही गैरप्रकार आढळून आला नाही. संपूर्ण खेड तालुक्यात शांततेत आणि कडेकोट पोलीस बंदोबस्तात परीक्षा सुरू झाली आहे. तालुक्यातील सर्वच परीक्षा केंद्रांवर गुलाब पुष्प देऊन परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले.
हार्दिक शुभेच्छा द्यायच्या.
खेड तालुक्यातील गावागावातील विविध कार्यकारी सोसायटीच्या पीक कर्ज घेणाऱ्या शेतकरी सभासदांना येत्या मार्च महिन्यात पीक कर्ज भरणा करावा लागत आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत जाऊन रांगेत ताटकळत उभे राहून दिवसभर वेळ वाया घालवण्यापेक्षा आता ऑनलाईन गुगल पे किंवा फोन पेद्वारे देखील आपल्या खात्यातील पैसे थेट बँकेच्या खात्यात ट्रान्सफर करता येत आहेत. डिजिटल पावती आपण आपल्या सोसायटीच्या सचिवांच्या मोबाईलवर पाठवून सोसायटी पीक कर्ज भरल्याची माहिती देऊ शकता. शक्य असलेल्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पीक कर्जाचा भरणा करावा असे आवाहन खेड तालुक्यातील सोसायटी सचिवांनी केले आहे. CHAKAN पालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांचे PFचे पैसे ग्रामपंचायत कार्यकाळात भरण्यात आले नव्हते. अखेर CHAKAN पालिकेचे नूतन मुख्याधिकारी संदीप चित्रवार यांनी पुढाकार घेऊन कामगारांचीही लाखो रुपयांची देणी देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. तब्बल 60 लाख रुपयांचा फरक देण्यासाठी मुख्याधिकारी यांनी ठोस कार्यवाही केल्याने सर्व कर्मचारी यांच्या वतीने मुख्याधिकारी चित्रवार यांचा सत्कार करण्यात आला. याबाबत ॲडव्होकेट निलेश कड आणि कामगार बांधव यांनी काय सांगितलंय ते पाहूया.
अभिनंदन करावं एवढं कमी शिवसर इथं आहे तोपर्यंत आमच्या अपेक्षा आहेत समावेशन व्हावं आणि आमचा राहिलेला फरक निघावं आणि आमचे एवढे कर्मचारी परमनंट होऊन हाय ह्या CHAKAN नगर परिषदला राहावं आणि जे आमच्या कर्मचाऱ्याकडून चुकून हुकून होत असेल शिवसरांनी माफी करावं, राहावं आणि हिथंच रिटायर व्हावं. रिटायर झालेल्या कर्मचाऱ्याला 4-2 हजार रुपये काय का होईना पेन्शन भेटावं, आमची अपेक्षा एवढीच आहे. बस.
मागील 15 दिवसापूर्वी आम्ही आता सातत्याने कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न असतात त्याबाबत आवाज उठवत असतो आणि त्याचा पाठपुरावा करत असतो. दरम्यानच्या काळात नगरपालिका स्थापन झाल्यावर काही कर्मचाऱ्यांचं समावेशन झालं, काहींचं समावेशन होऊन ते दुसऱ्या ठिकाणी गेले. आता जे राहिलेले ते सगळे आरोग्य कर्मचारी आणि त्यांना इथंच समावेशन व्हावं म्हणून आमची मागणी. आता त्या 15 दिवसापूर्वी आमच्या घोगरीताई असतील आणि साळवेताई असतील यांची इथं आपण बघितलं की वाद चालू होता की त्यांना दबाव टाकला जात होता, तुम्ही तुमचे पैसे काढून घ्या PFचे. काही लोकांनी काढून घेतले, त्यांना त्यांच्या अडाणीपणाचा फायदा घेऊन काहींनी त्यांना काढायला लावले. परंतु ग्रामपंचायत काळामध्ये PF यांचे भरले जात नव्हते. नंतर नगरपालिका आली, त्याच्यामध्ये बरोबर यंत्रणा लागली नाही. नंतर जेव्हा यांचं किमान वेतन चालू झालं 2018ला, त्यावेळेस ते रेग्युलर झालं. मात्र जो मागचा फरक आहे आणि आता जे बाकीचे यांचे सगळे काय PFचे जे काय फायदे आहेत ते भेटावे म्हणून आम्ही शिवसाहेबांना स्वतः तुम्ही पण बरोबर होते अविनाशजी दुरवडे आणि आपण भेटलो, तुम्ही सांगितलं कामगार कायदे काय आहे कसं आहे आणि त्यावर त्यांचं एकमत झालं प्रशासकांचं आणि त्यांनी सांगितलं की बाबा मी 60 लाख जी काही फरक आहे तो त्यांना द्यायला तयार आहे आणि त्याची चलनं काढली. त्यामुळं आज त्यांचं आम्ही अभिनंदन केलं की बाबा यांचा PF जो आहे तो रेग्युलर झाला आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ नंतर नक्कीच होणार आहे. दुसरी गोष्ट होती किमान वेतन. किमान वेतन नगरपालिका स्थापन झाली एप्रिल 2015 ते 18, 3 वर्षे यांना किमान वेतनच नव्हतं, जे ग्रामपंचायतचं होतं तेच चालू होतं. मग दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा नगरपालिकेमध्ये आता पैसे सुरू झाले, तर आता बाकीच्या फंड्स येतात ते, तर आम्ही त्यांना म्हणलं ह्या कर्मचाऱ्यांना जे काय कंत्राटदारांवर उधळपट्टी चालू होती ती आता थोडी थांबवावी आणि ह्या कर्मचाऱ्यांनी गेले त्यांचं अख्खं आयुष्य या गावाला स्वच्छ करण्यासाठी, या गावासाठी काहीतरी योगदान दिलेलं आहे, तर यांचा तो 3 वर्षाचा फरक द्यावा, ज्याची रक्कम प्रत्येक कर्मचाऱ्याला 2 ते 2.5 लाख रुपये येणार आहे ती देखील त्यांनी देण्याचं मान्य केलं. त्यामुळं आज त्यांना आम्ही धन्यवाद मानले. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की यांचं समावेशन आहे तिथंच झालं पाहिजे. आज बारामती लोकसभामध्ये जसं इंदापूरचं ऐन इलेक्शनच्या टप्प्यात 42 कर्मचारी डायरेक्ट आहे तिथं कायम केले आणि बाकी अख्ख्या जिल्ह्याला नियम लावतात की तू इकडं जा, त्या बाहेरच्या जिल्ह्यात जा. आता मला सांगा, यांचं 25 वर्ष नोकरी झाली, शेवटची 5 वर्ष यांनी सांगलीला काढायची का? सगळ्याच कर्मचाऱ्यांना जर असं बाहेर फेकलं तर यांना 25,000 रुपये कायम झाल्यावर पगार भेटणार, 5,000 रुपये जर भाड्यावर गेले, बाकी येणं जाणं यांना आता आरोग्याच्या समस्या आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता यांना आता सर्व कर्मचाऱ्यासह त्यांच्या कुटुंबांनाही कॅशलेस आपण आरोग्य सुविधाचा कवच दिलेला आहे. आणि जे आहे तसं इंदापूरला जो नियम लावलाय बारामती लोकसभेला, तो शिरूर लोकसभेमधील चाकण आणि अन्यला लावावा आणि शासनाने तातडीने असे शासन निर्णय काढावे की हाय इथंच यांना समावेशन करावं. कारण चाकणमध्ये आज रोजी 120च्या पुढं खाजगी कर्मचारी काम करत आहेत. मग ते जर कर्मचारी आहेत तर मग हे जे आहेत त्यांना कायम करून टाका ना, काय अडचण आहे, डबल डबल पैसे घालू नका, अशी आमची मागणी आहे. आणि विविध मागण्यांचं सविस्तर निवेदन दिलंय, शासन याकडे लक्ष दिलं अशी अपेक्षा आहे.
ती मागणी पूर्ण करून 60 लाख रुपये फंड प्रायव्हेट फंडामध्ये टाकला. तर.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.